श्राद्ध कर्म का करावं, कसं करावं, त्याचे काय नियम आहे, याचं थोडंसं चिंतन आज आपण त्या ठिकाणी करणार आहोत. बघा, आज श्राद्ध कर्म म्हटलं की आपल्याकडून कमीत कमी तीन गोष्टी घडणं क्रमप्राप्त आहे आणि त्या घडल्याच पाहिजे. किती? तीन गोष्टी. कोणकोणत्या? पहिलं, ब्राह्मणाला बोलून तुम्ही घरी पिंडदान करतात, ही पहिली गोष्ट आहे. नंतर हे जे काही कीर्तन प्रवचन आपण ठेवतो हे ज्ञानदानाकरता ठेवलं जातं आणि याच्यानंतर जे करायचं त्याला म्हणतात अन्नदान. अशा ह्या तीन गोष्टी आज तुमच्याकडून घडल्याच पाहिजे. काय काय? पिंडदान, ज्ञानदान, अन्नदान, बरोबर? या तीन गोष्टी तरी आज आपल्याकडून घडाव्या. पण त्या घडताना कशा घडाव्या? तर श्राद्ध कर्म करताना पहिली एक गोष्ट लक्षात ठेवायची, श्राद्धात त्राहेती इति श्राद्ध. जे श्रद्धेने केलं जातं त्याला म्हणतात श्राद्ध. म्हणून श्राद्ध करताना काय पाहिजे? तुमची श्रद्धा पाहिजे आणि श्रद्धेशिवाय श्राद्ध होत नाही. मग श्राद्ध हे करत असताना आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. मग चला, तीन गोष्टी आज आपल्याकडून घडल्या पाहिजे. तर जर विचार केला आपण तर मुळातच आपल्याला कर्म करणं जीवाला बंधनकारक आहे. कर्म करणं जीवाला बंधनकारक आहे, कारण तुम्हाला आम्हाला जो काही मिळालेला नरदेह आहे तो तीन कारणामुळे मिळाला असं शास्त्र आपल्याला सांगतं. बघा, आपल्याला मानवदेह मिळवताना तीन कारणं कारणीभूत आहे. कोणकोणते? पहिलं, जन्मा येणे घडे पातकाचे मूळ. मागच्या जन्माचं जे पातक आहे त्या पातकाला अनुसरून आपल्याला जन्म हा घ्यावाच लागतो. दुसरं जे जन्माला कारण आहे ते म्हणजे वासना. मृत्यूच्या वेळेला जी वासना असेल तसा जन्म हा घ्यावाच लागतो. म्हणून महाराजांचं प्रमाण आहे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे आणि तेची झाले अंगे हरिरूप. म्हणून आपल्याकडे जडभरत राजाचं उदाहरण आलं. जडभरत राजाला त्यांनी वानप्रस्थ आश्रम स्वीकारला होता आणि जंगलात जाऊन देवाचं भजन करता करता हरणाचा ध्यास लागला आणि त्या मरताना देवाच्या ऐवजी हरणाचा ध्यास लागल्यामुळे काय झालं महाराजांनी सांगितलं.
गाला तो घातला वासने, गाला तो घातला वासने,
गाला तो घातला वासने, गाला तो घातला वासने.
जडभरत राजा हरणी गर्भ गेला, जडभरत राजा हरणी गर्भ गेला, गाला तो घातला वासने, हो घालतो घातला वासनेने.
महाराजांनी प्रमाण दिलं, जड भरत राजा हरणी गर्भा गेला आणि घाला तो घातला वासनेने, किंवा मुर्ग ध्यासे मेला तो मुर्गत्व पावला. म्हणून तर माऊलीने आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये 8व्या अध्यायामध्ये 75व्या क्रमांकाच्या ओवीमध्ये स्पष्ट शब्दात सांगितलं. काय ओवी आहे? मरणे जया जे आठवे तो तेचे गते ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तोवा. जे मरणाच्या वेळेला आठवण येते तीच गती मनुष्याला प्राप्त होते. म्हणून वासना कारणीभूत आहे. आणि तिसरं काय? कर्म कारणीभूत आहे. माऊलीने आपल्याला सांगितलं ज्ञानेश्वरीत, आगा कर्मे जे उरावे ते सुखदुःखे फळावे आणि तया ते भोगावया यावे देहाते का. जे कर्म शिल्लक आहे त्या कर्मानुसार आपल्याला जन्म हा घ्यावाच लागतो.
केले कर्म झाले ते भोगाले,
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 उपजले मेले ऐसे की, ऐसे की,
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 हरिमुखी गाता हर बली चिंता, हरिमुखी गाता हर बली चिंता,
हरिमुखी गाता हर बली चिंता, हरिमुखी गाता हर बली चिंता.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे की, उपजले मेले ऐसे की,
महाराजांनी एकनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये एकनाथ महाराज सांगतात, केले कर्म झाले तेच भोगा आले आणि उपजले मेले आयुष्य किती. मग चला आपण इथपर्यंत आलो. जन्माला येण्याकरता कर्म कारणीभूत आहे आणि म्हणून मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याला कर्म करणं शास्त्राच्या दृष्टीने बंधनकारक आहे. मग आता बघा, कर्माचे चार प्रकार आहेत. पहिलं कर्म आहे नित्यकर्म, दुसरं आहे नैमित्तिक नावाचं कर्म, तिसरं आहे विहित कर्म आणि चौथा आहे निषिद्ध नावाचं कर्म. असे चार कर्माचे प्रकार आहे. पहिलं कर्म हे नित्य कर्म आहे आणि शेवटचं निषिद्ध नावाचं कर्म आहे. निषिद्ध कर्म माणसाने कधी कधी करावं आणि कधी कधी करू नये का? तुमचं काय मत आहे? निषिद्ध कर्म कधी कधी करावं आणि कधी कधी, अहो कधी कधी नाही, कधीच करू नये, त्याला म्हणतात निषिद्ध. ते शास्त्राने निषिद्ध सांगितलं. मग काय आहे निषिद्ध कर्म? बघा, मांसाहार करणं निषिद्ध कर्म आहे. सुरापान करणं म्हणजे दारू पिणं निषिद्ध कर्म आहे. वेश्यागमन करणं निषिद्ध कर्म आहे. खोटं बोलणं निषिद्ध कर्म आहे. आता बघा, मांसाहार करण्याचा अधिकार शास्त्राने कोणाला दिला? जे प्राणी जिभेने पाणी पितील त्यांनीच मांसाहार करायचा. मग आपण जिभेने पाणी पित नाही म्हणून आपल्याला मांसाहार करण्याचा अधिकार नाही. मग आता ज्यांना मांसाहार करायचा आहे त्यांनी उद्यापासून तांब्याने ग्लासने पाणी प्यायचं नाही, मग त्याला आळावर पाणी पाजायला न्यायचं. हे कोणतं कर्म आहे? निषिद्ध कर्म आहे. नित्य कर्म कशाला म्हणतात? जे दररोज केलं जातं त्याला नित्य म्हणतात. आणि म्हणून तर माऊलीने आपल्याला हरिपाठातच प्रमाण दिलं.
नित्यने मनामी प्राणी ते दुर्लभ, नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ.
नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ,
नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी तया जवळी. हो लक्ष्मी वल्लभ तया जवळी. हरी मुखे
माना, हरी मुखे माना, हरी मुखे माना, हरी मुखे माना.
माऊलीने आपल्याला हरिपाठात प्रमाण दिलं, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. जो नित्यनेम करतो त्याच्याजवळ भगवान परमात्मा राहतो. आलं ना लक्षात? आणि बघा आता तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, जो काही नित्यनेम करतच नाही त्याला तुकाराम महाराजांनी दोन प्राण्यांची उपमा दिली, एक कुत्र्याची आणि दुसरी बैलाची. हां, महाराजांचं प्रमाण आहे, काही नित्यनेमाविन अन्न खाय तो स्वान, स्वान म्हणजे कुत्रा, वाया मनुष्य पण, आणि भारवा येतो ऋषभ, ऋषभ म्हणजे बैल. मग जो काहीच नित्यनेम करत नाही त्याला कुत्र्याची आणि कशाची उपमा दिली? बैलाची. मग आपल्या जीवनामध्ये नित्यनेम फार महत्त्वाचा आहे. आपण ज्या हिंदू धर्मात आहे त्याच्यामध्ये आपण काही नित्यनेम पाळलेच पाहिजे. हां, दररोज बघा सकाळी आपण ज्या वेळेला उठतो ना त्यावेळेला हात फक्त देवाने कोणाला दिले? म्हणून तर पायाच्या अगोदर हाताचं वर्णन संतांनी केलं. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया.
वचन.
मग पहिलं हाताचं नाव आहे. मग हात कोणाला दिले? फक्त आपल्याला दिले ना. मग आपण सकाळी अंथरुणावर उठून बसलो की पहिला आपल्या हाताला नमस्कार करायचा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये तो सरस्वती, करमुले तो गोविंद, प्रभाते करदर्शनम. हाताचं दर्शन घ्यायचं. अंथरुणावरून आपण जमिनीला पायाचा स्पर्श करतो ना, तर आपण संडासला लघवीला तिच्यावरच जातो की नाही, आणि मग तिची क्षमा मागणं हे आपलं काम आहे. आणि मग आपण अंथरुणावरून पाय लावताना जमिनीला पहिली तिची क्षमा मागायची. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले, विष्णुपत्नी नभस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. ए पृथ्वी देवी, मी तुला पायाचा स्पर्श करतो, तू मला क्षमा कर. नंतर पहिलं स्नानच करायचं, हजारो कामं बाजूला ठेवायची. स्नानाच्या अगोदर जर तुम्ही पाणी पिलात ना तर रक्त पिण्याचं पाप लागतं. स्नानाच्या अगोदर काही खाल्लं तर मांस खाल्ल्याचं पाप लागतं. पण आपल्याला तर बेलटी लागतो. मग सकाळी पहिलं स्नान करायचं. स्नान करताना सुद्धा विधी आहे आपल्या धर्माचा. पहिलं संडासलाच जाऊन यायचं. काही बहादर अगोदर स्नान करतात आणि मग संडासला जातात, असं उलट नाही करायचं. मग दात घासायचे, स्नानाला बसायचं. आपण स्नान केलं, आपल्या अगोदर ज्याने स्नान केलंय ना त्याचं बादलीतलं पूर्ण पाणी वतून द्यायचं.
आणि ते जर का शिल्लक राहिलं आणि त्याच्यात तुम्ही दुसरं पाणी घेतलं तर ज्याने अगोदर स्नान केलं होतं ना त्याचं एक दिवसाचं कर्म तुम्हाला कधीतरी भोगावंच लागेल. ते भोगल्याशिवाय संपणार, कर्म भोगल्याशिवाय संपत नाही. कोणाची चप्पल जरी तुम्ही इथून घालून गेले ना लघवीला, ज्याची चप्पल घालून गेला होतात ना त्याचं एक दिवसाचं कर्म तुम्हाला भोगावंच लागेल. दुसऱ्याचा टावेल जरी आपण वापरला ना तर त्याचं एक दिवसाचं कर्म आपल्याला भोगावं लागतं. इकडे महिलांना लय हौस असती, तिची साडी चांगली दिसली का तिची घडी मोडून पाहायला पाहिजे. आता नाही मोडणार तुम्ही, तुम्हाला माहीत आहे काय होतं. आणि नसेल तर मी पुरावा देऊ का? बघा ना, अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अभिमन्यूच्या पत्नीचं नाव आहे उत्तरा, आणि त्या उत्तरेच्या गर्भात असणारा राजा परीक्षित, त्याला आईच्या गर्भातच देवाची भेट झाली होती. किती श्रेष्ठ होता. पण त्याला एकदा अशीच हुकी आली, आपल्या पूर्वजांनी आपल्याकरता काय ठेवलंय म्हणून तो गेला. एक खोली होती, त्या खोलीला कुलूप लावली होती. या बादराने ती कुलूप तोडली, आतमध्ये गेला. एक पेटी होती, त्या पेटीला एक कुलूप लावलेली होती, त्या पेटीवर लिहून ठेवलं होतं, आतल्या वस्तूला कोणी हात लावायचा नाही. पण ते तुम्हाला सांगू का, लोकांचं म्हणजे जो जीव आहे ना त्याला जे झाकलेलं असतं का त्याच्याकडे त्याचं चित्त लवकर आकर्षित होतं. जीवाचा स्वभाव आहे तो. जाऊ द्या, उदाहरणात उदाहरण सांगतो तुम्हाला, लक्ष देऊन कीर्तन ऐका. एका गावात अखंड हरिनाम सप्ताह होता आणि सकाळची पंगत एका भाविकाला दिलेली होती. मग त्यांचं गाथा भजन संपलं आणि ते भजनी मंडळी सगळे महाराज मंडळी जेवायला त्या घरी आले. त्या घराला ओटा होता आणि त्याला पायऱ्या होत्या. ते पायऱ्या चढून वरती ओट्यावर येत होते. तेव्हा त्या मावशीचा सगळा स्वयंपाक तयार करून झाला होता, पाची पकवानाचा. पण काय झालं, यांचा पायऱ्या चढून वरती जाण्याचा वेळ बरं का, घरात घुसायचा. आणि त्या मावशीकडे एक लहान मुलगा होतं, त्याने नेमकी किचनमध्ये संडास केली. कोणी? त्या मुलाने. आता मावशी हुशार होती, तिने बघितलं यांच्या देखत ही विष्ठा भरायला गेलं तर या महाराज मंडळीला ते किळसवाणं वाटेल जेवण करताना. मग ती मावशीने काय केलं, एक पातेलं घेतलं आणि त्याच्यावर पालथं घातलं आणि तिला वाटलं महाराज लोक जेवण गेले की आपण ते भरून टाकू. आता हे वसरीत जेवायला बसले, यांना पाची पकवानाचं जेवण ताटात वाढलेलं होतं आणि यांचा श्लोकही झाला, वदनी कवळं घेता सगळं. यांनी जेवायला सुरुवात केली, पण यांना पाची पकवानाचं जेवण जे ताटात वाढलं होतं ना त्याच्याकडे यांचं लक्ष नव्हतं. त्यांचं लक्ष कुठे जायचं, जे किचनमध्ये पातीलं पालथं घातलेलं त्याच्यामध्ये आमच्या मृदंगाचार्यासारखा दत्ता महाराजांसारखा एक जेवायला होता, त्याला काही राहावंनाच. तो म्हणे, मावशी तुम्ही आम्हाला सगळे पदार्थ वाढले, पण जे पातिल्याखाली झाकून ठेवले तेवढं मात्र वाढायचं राहिलं.
मावशी म्हणे ते तुम्हाला दाखवायचं नाही आणि ते तुम्हाला वाढायचं सुद्धा. मग यांचं तर आणखीनच कुतल वाढलं. याचा अर्थ मावशीने चांगला पदार्थ ठेवलाय ना, आपल्याला काही वाढत, त्यांना कुठं गोड लागतं महाराज ते पाची पकवानाचं जेवण. आणि मग मावशीचा नाईलाज झाला आणि तिनं पातीलं उलटं केलं. खरं सांगा आता ते पाहतील का हे खातील? माझा दृष्टांत संपला. सिद्धांत काय? जीवाचा स्वभाव आहे, जे झाकलेलं असतं ना त्याच्याकडे त्याचं चित्त काय होतं, लवकर आकर्षित होतं. राजा परीक्षितीचंही तेच झालं. त्याने तीच कुलूप तोडली आणि त्याच्यामध्ये जरासंधाचा ठेवलेला मुकुट होता, तो मुकुट डोक्यात घातला आणि तो शिकारीला जाण्याकरता त्याला बुद्धी झाली. हरणावर बसून घोड्याच्या त्या ठिकाणी घोड्यावर बसून हरणाच्या मागे लागला. हरिण त्याला चुकून निघून गेलं. तिथे शमीक नावाचे ऋषी त्यांना समाधी लागली होती. राजा खाली उतरला आणि शमीक ऋषींना विचारलं, महाराज इकडे जर हरिण जाताना बघितलं का? आता ते काय याचा हरिण बघायला बसले होते, ते काहीच बोलले नाही. पण दुसऱ्याचा मुकुट डोक्यात घातल्यामुळे विनाशकाले विपरीत बुद्धी. आणि त्याला असं वाटलं मी राजा आहे आणि हे महाराज माझ्याशी बोलत नाही. तिथे मेलेला सर्प पडला होता, तो उचलला, शमीक ऋषींच्या गळ्यात घालून दिला आणि महाराज परीक्षित निघून गेले. त्या शमीक ऋषींच्या मुलाचं नाव आहे शृंग ऋषी. ते तिथे आले, त्यांनी बघितलं माझ्या बापाच्या गळ्यात मेलेला सर्प कोणी टाकला, ज्याने टाकला असेल त्याला आजपासून 7 दिवसात तक्षक नावाच्या सर्पदंशाने त्याचा मृत्यू होईल. आणि राजा परीक्षितीला कशाने मरावं लागलं? तक्षक नावाच्या सर्पदंशाने. का? दुसऱ्याचा मुकुट डोक्यात घातला होता. म्हणून कर्म करताना काय करायचं, दुसऱ्याची कोणतीच वस्तू वापरायची नाही. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.